हॅलो, मी कल्पना खिवसरा बोलते. आज मी रेखाताईंकडनं तीनची दीक्षा घेतली. माझ्या दोन लेवल पूर्ण झाल्या. त्याच्यातच मला भरपूर अनुभव आला, खूप छान वाटलं. एकवीस दिवसाचा कोर्स केला आता मी. त्याच्यानंतर मला वाटलं की आता नाही, कंप्लीट झालेलं आहे. खूप ऊर्जा पण छान वा- वाटते. स्वतःच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. त्यामुळे म्हटलं आता तीन नंबरची तिसरी दीक्षा घ्यावी. मग मी इथं आले, रेखाताईंकडनं तीन तिसरी दीक्षा घेतली. त्याच्याने मला तर अजून खूप बरं वाटलं. पण ह्या दोन दीक्षामध्ये माझ्यामध्ये खूप फरक पडला. खूपच मला आनंद आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आल्यामुळं माझ्यात उत्साह खूप वाढला. माझं वय जरी पासष्ट असलं तरी मला नाही वाटत की मी पासष्ट वर्षाची आहे म्हणून. म्हणजे हां, म्हणून मी आता सगळ्या गोष्टी इतके इझिली करते की मला असं वाटतच नाही मी परत बावीस वर्षाची होऊन गेलेली आहे.
अजिबात नाही वाटत.
आणि मी गाडी चालवा, कुठं फिरायला जाई, काय करा, इतका उत्साह येतो की डान्स करायला सांगितलं की मला सगळे म्हणतात तू पुढेच असते, आम्हाला काय मागे सारते म्हणे तू. त्यामुळं मी सगळ्या ह्याच्यात खूपच उत्साही झालेले आहे. कसली कशाने एनर्जी एवढी आणली मला काही लक्षात नाही आलं, पण मला असं वाटतं की आता मी या दोन दीक्षा घेतल्यामुळं खूपच एनर्जी माझ्यामध्ये आलेली आहे. आणि मी कामही घरातले सगळे करते, बाहेरचे बी कामं करते, गाडी चालवते. त्यामुळे मला कसलाही कंटाळा पण नाही. रात्री झोपही शांत लागते. सकाळी पहाटे उठून यांचं मेडिटेशन करते, रेखाताईंचं. सकाळी आमचं सा आमचं देवाचं पण असतं, तेही मी सहापासून करते, ते सात साडेसात वाजेपर्यंत असतो. पण खूप एनर्जी आली माझ्याकडे आणि मला खूप बरं वाटते. त्यामुळं मी आता खूप फ्रेश आहे. आणि आ- रेखाताईंचे तर खूप खूप आभारी आहे. त्यांच्यामुळं मला बरंच काही शिकायला मिळालं आणि बऱ्याच काही गोष्टी मी पॉझिटिव्ह माझ्यामध्ये म्हणजे आलेल्या आहेत. निगेटिव्ह ऊर्जा आता निगेटिव्ह काही आल्या गोष्टी तरी मी त्या लगेचच अ, काढून टाकते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा घेत असते. म्हणजे काही मनात येत असतं, काय आमचं थोडंफार येतं, पण आता बरंच कमी झालेलं आहे. पण पॉझिटिव्ह ऊर्जामुळे मी खूप फ्रेश झालेले आहे. एवढंच सांगून मी माझी विषय कंप्लीट करते.
खूप छान.
धन्यवाद.
कल्पनाताईंचा आणि माझा संबंध यूट्यूबच्या माध्यमामधनं चार महिन्यापूर्वी आला. आणि कल्पनाताई, तुमचं पायाचा तुम्ही जो इन्सिडन्स सांगितला की पायाला तुम्हाला लागलं होतं, तर त्या याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का?
हो. हो, पायाला तर मला लागलंच होतं. माझा पाय खड्ड्यात गेला आणि सुजला पाय गुडघ्यापर्यंत. मग तो म्हटला आता गोळी तर काही घ्यायची नाही. मग हे रेकीचंच मी करत होते. दोन तीन दिवस, म्हणजे एकच दिवस केलं, रात्री केलं मी, सकाळी केलं, ती सूज आपल्याप उतरून गेली. आणि दोन दिवस मग गुडघ्याच्या तिथं दुखत होतं, तर मुलाला सांगितलं, मुलगा म्हणे आई दाखवून देऊ. म्हटलं नको थांब, बघू आपण काय करायचं ते. मग मी ते रेकीचंच करत बसले. ते केलं, मला त्याची ऊर्जा खूप जाणवली आणि तो ते दुखणंसुद्धा एकदम बंद झालं. आता मला झोपेचा त्रास नाही, पायाचा त्रास नाही, कसलाही त्रास नाही. जेवण व्यवस्थित जाते, म्हणजे health पण माझी आता थोडीशी व्यवस्थित झाली आहे. त्यामुळे मला कोणत्याही गोष्टीचा आता काही त्रास नाही आहे. आणि मनही माझं एकदम मोठं झालेलं आहे की मी खूप छान सगळ्यांशी बोलते कॉन्फिडन्सनी आणि सगळ्या कॉन्फिडन्सनी सगळ्या गोष्टी करत असते.
कल्पनाताईंचं मला स्वतःला खूप कौतुक आहे. <clears throat> त्यांची आज मैत्रीण इथे त्यांच्यासोबत आली आणि छान मैत्रिणीसोबत त्या इथे आल्या
नाही, असं आमच्या
असू दे, काढणार.
आणि छान ह्या इतक्या छान घट्ट मैत्रिणी आणि सगळीकडे छान अशा फिरत असतात. तर मला असं वाटतं ह्या त्यांच्या मैत्रीमधनं शिकण्यासारखं आहे की ह्या वयामध्ये आपण म्हणतो की मैत्रिणी पाहिजे असतात, तर ह्या शाळेतल्या मैत्रिणी आणि अजून त्यांची मैत्री टिकून आहे आणि त्यांचा असं जवळपास अठरा जणींचा ग्रुप आहे, तर हे खूप शिकण्यासारखं आहे. म्हणजे मी
पहिलीपासून आहे चाकणच्या मैत्रिणी आम्ही सगळ्या, सतरा मैत्रिणी आहे आम्ही आणि सगळे आम्ही भेटतो, दोन तीन महिन्यांनी एकदा भेटतो संभाजी पार्कला. तिथं गप्पा गोष्टी डान्स भरपूर करतो.
डान्स काय मनातलं जे असेल ते
म्हणजे आपण म्हणतो ना पुणे तिथे काय होऊ नये, तर यांची मैत्री पण इतकी छान आहे आणि त्यातनं शिकण्यासारखं आहे.
हा.
आणि कल्पनाताई कुठूनही पासष्ट वर्षाच्या वाटत नाही. त्यांच्याकडे बघून उलट म्हणजे मी जरी रेकी मास्टर असले <clears throat> तरी त्यांना बघून मला एक वेगळी एनर्जी आलेली आहे. <clears throat> आणि कल्पनाताई मी बघते की ह्या वयामध्ये त्या फोर व्हीलर पण चालवतात, टू व्हीलर पण कॉन्फिडेंटली चालवतात आणि कुठेही त्यांना असं नसतं की मी आता इकडून तिकडे कशी जाईल टू व्हीलरवर वगैरे, आणि बिनधास्त सगळीकडे छान फिरत असतात आणि त्यांच्या मैत्रिणींना भेटत असतात. आणि ह्या वयातही त्यांना इतका उत्साह आहे की आत्ताच त्यांनी मला मगाशी सांगितलं की आळंदीला नवीन बाग झाली आणि ती मला बघायला जायची. <clears throat> तर हे खूप शिकण्यासारखं आहे. मला असं वाटतंय की वैश्विक शक्ती ही अशा लोकांना तर जास्त छान जादू करते, आमच्यावरही करते, पण ह्या लोकांमधनं एक वेगळ्या प्रकारची रेकी मला मिळत असते. आणि खूप छान वाटलं कल्पनाताई, तुम्हाला आज मी रिक्षा दिली, दीक्षा दिली रेकी स्तर तीनची, तर माझाही स्वतःचा अनुभव खूप छान आहे.
हम्म.
आणि त्यांची अगदी जवळची मैत्रीण तर माधुरी, माधुरीताईंचे पण खूप आभार.
माधुरी.
त्या आज त्या त्यांच्यामुळे त्या आज माझ्या घरी आल्या आणि खूप असं नाही <laughs> नाही आणि खूप अशी
माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो. माझ्यामुळं काय, तुमच्यामुळं इथपर्यंत आलो, आम्हाला थोडं तरी ज्ञान मिळालं.
कॉन्फिडन्सने आम्ही आलो, म्हणजे एक दुसऱ्याला सोबत होती म्हणून आम्ही डायरेक्ट लांबचा प्रवास केला.
<laughs> नाही, खूप छान यांची मैत्री ही वैश्विक शक्तीच्या आशीर्वाद यांच्या मैत्रीला असेच मिळत राहो आणि यांच्यासारखी ऊर्जा अशी प्रत्येक मैत्रिणींना येवो आणि छान यांच्यासारखी ह्या वयामध्ये जे धमाल करतायत तशी धमाल प्रत्येकाने करत राहो आणि जसे कल्पनाताईंना या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत तसे कायम सगळ्यांना मिळत राहो ही माझी मनापासनं प्रार्थना.
हम्म, हम्म. वैश्विक वैश्विक शक्तीचे हम्म, खूप खूप आशीर्वाद आहे वैश्विक शक्तीचे, म्हणून तुम्हाला रेखाताईंना बी खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
नमस्ते, श्री शिवाय नमस्ते.